बरेचदा आपण बलात्कार आणि विनयभंग ह्या गोष्टी समानार्थी शब्द म्हणून वापरतो. बलात्कारामध्ये नॅचरली 100% खरं आहे की विनयभंग होतोच, पण प्रत्येक विनयभंग बलात्कारापर्यंत पुढे जातोच असं नाही. एखाद्या स्त्रीचा विनय, मग ती स्त्री समाजाच्या कुठच्याही टप्प्यातली असो, कुठच्याही प्रकारचं काम करणं असो, तो विनय काय आहे हे ठरवायचा अधिकार हा त्या स्त्रीला आहे आणि त्या विनयाचा भंग झालाय हे सांगण्याचा अधिकारही त्या स्त्रीला आहे. आजची गोष्ट आहे ज्याला फेमसली बट स्लॅपिंग केस असं म्हटलं जातं, ही आहे रूपन देओल बजाजची गोष्ट. पॉवर करप्ट्स आणि ॲब्सल्यूट पॉवर करप्ट्स ॲब्सल्युटली हे वाक्य आपण खूप वेळा ऐकलंय.
हो.
1980s आणि 90sमध्ये पंजाबमध्ये जर कोणी ॲब्सल्यूट पॉवर असलेलं असेल तर ती व्यक्ती म्हणजे KPS Gill, Kanwarpal Singh Gill. एक छोटीशी बॅकग्राऊंड देते. जेव्हा ऑपरेशन ब्लू स्टार झालं त्यानंतर इंदिरा गांधींची हत्या झाली, पण तरीही पंजाबमधली इन्सर्जन्सी जी आहे किंवा जी खलिस्तान मुवमेंट तेव्हा चालू होती ती काही पूर्ण कंट्रोलमध्ये आली नव्हती. आणि तेव्हाच पंजाबमधलेच पण जे आसाममध्ये तेव्हा ह्याच इन्सर्जन्सी कंट्रोलसाठी पोलीस IPS officer होते त्यांना पंजाबमध्ये परत बोलवलं गेलं आणि that officer was KPS Gill. खूप चांगल्या प्रमाणात त्यांना यश आलं. त्यांनी बरेच कॉन्ट्रोवर्शियल पोझिशन्ससुद्धा घेतले, पण पंजाबमध्ये जी काही अनरेस्ट होती ती कमी करण्यामध्ये त्यांना खूप यश आलं. ऑपरेशन ब्लू स्टार नंतर एक ब्लॅक थंडर नावाचं ऑपरेशन करण्यात आलं, जे बऱ्याच अंशी ब्लू स्टारपेक्षा काही जास्त प्रमाणात सक्सेसफुल मानलं जातं. खूप कमी त्यामध्ये नुकसान झालं आणि ह्या प्रकारे, आणि ह्या सगळ्याचं श्रेय KPS Gill यांना मिळतं. ज्यांना तू आता सर्च केलंस गुगलवर कुठेही तर KPS Gill यांच्या पुढे नाव टायटल दिलं जातं सुपर कॉप. आणि खूप म्हणजे त्याच्यानंतरही तमिळ टायगर्सचं जे रिबेलियन झालं किंवा इनफॅक्ट 2002चे गुजरात दंगे, ह्या सगळ्यानंतर किंवा अशा बऱ्याच ज्या काही मुवमेंट्स झाल्या, या सगळ्या मुवमेंट्सनंतर एक सिव्हिलियन अनरेस्ट निर्माण झालेली, ती शांत करण्याचं काम बऱ्याच अंशी बऱ्याच ठिकाणून KPS Gill यांनाच दिलं जातं. 1989मध्ये 89 साली त्यांना पद्मश्री सुद्धा देण्यात आली.
बापरे!
आणि ही पद्मश्री देण्याच्या काही महिने आधी मी जी सुरुवातीला म्हटलं ती छोटीशी चूक त्यांच्याकडनं झाली आणि ही त्या छोट्याशा चुकीची गोष्ट आहे.
इंटरेस्टिंग.
जुलै 1988 पंजाबमधले जे होम सेक्रेटरी होते त्यांच्या घरी एक पार्टी चालू होती, ज्याच्यामध्ये सगळे छोटे मोठे government officers, civil servants, secretaries, IAS, IPS सगळे ऑफिसर्स एकत्र त्या घरी पार्टीला आलेले.
आणि नॅचरली अशा ऑफिस पार्टीज किंवा ज्या कलीग पार्टीजमध्ये होतं तसं झालं की एका पॉईंटनंतर बायकांचा बायकांचा एक वेगळा ग्रुप झाला, त्या त्यांच्या त्यांच्या गप्पा मारायला लागल्या, पुरुषांचा वेगळा ग्रुप झाला आणि असे आपापल्या ग्रुप्समध्ये काही मिंगलिंग चालू होतं. ह्या महिलांच्या ग्रुपमध्ये एक महिला होती, ती म्हणजे रूपन देओल बजाज.
ओके.
आणि ही महिला तिकडे फक्त आपल्या पतीसोबत आलेली +1 नव्हती, तर she had all the rights to be there, कारण तिचा नवरा जसा IAS officer होता तशी तीही IAS officer होती आणि फायनान्स सेक्रेटरी ऑफिसमध्ये ती काम करत होती. जर म्हणजे थोडं I will digress, पण मी कदाचित फॅन गर्ल करीन प्रत्येक मोमेंटला रूपन देओल बजाज या बाईबद्दल.
हं, हं, हं.
इनफॅक्ट सरकारी नोकरीमध्ये आपलं स्वतःचं आडनाव आणि नवऱ्याचं आडनाव हे, म्हणजे नवऱ्याचं आडनाव हे एकत्र लावता येतं ह्याच्यासाठी पहिला अर्ज करणारी ती बाई होती.
ओह! ओके.
तिचं माहेरचं आडनाव देओल आणि नंतरचं बजाज, आणि त्यामुळे माझं नाव रूपन देओल बजाज आहे हे तिने पहिल्यांदा सुरू केलं. त्यामुळे तिच्या नवऱ्याला बरेचदा लोक म्हणतात ना, अरे मिस्टर देओल आले, असंही म्हणायचे.
ओह!
सो I think बऱ्याच पायनियरिंग गोष्टी ह्या बाईने केल्या, त्यातली ही एक गोष्ट आहे.
हं, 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 हं.
पार्टी भर रंगात आलेली, ड्रिंक्स चालू होते, खाणं चालू होतं, गप्पा आपापल्या चालू होत्या आणि ह्या सगळ्या गप्पांमध्ये रूपन देओल बजाजना पाठून कोणीतरी बोलवण्याचा आवाज आला आणि हा आवाज अनमिस्टेकेबल होता KPS गिलचा. तिने वळून बघितलं तेव्हा तिला लक्षात आलं की ते तिच्याशी बोलायचा प्रयत्न करतात, त्यामुळे ते जाऊन ती त्यांच्याजवळ जाऊन बसली. पोलाइटली दोघांचं बोलणं सुरू झालं. अशीच आपण बसलोय तसं खुर्च्या एकमेकांच्या बाजूला घेऊन ते बसले. बोलत असताना अचानक KPS गिलनी रूपन देओलची खुर्ची अशी थोडी स्वतःच्या बाजूला सरकवली. इन्स्टिंक्टली त्यांनी ती खुर्ची मागे घेतली. असा प्रकार 2-3दा झाला. त्यानंतर त्या उठून परत आपल्या घोळक्यात जायला लागल्यावर त्यांनी परत त्यांना बोलवलं असं एका बोटाने की ए you come here, अशा पद्धतीने. हे खूप जास्त इन्सल्टिंग आहे, म्हणजे let alone कोणाशीही तुम्ही हे कराल, पण तीही बाई इन हर ओन राईट्स एक IAS officer होती.
हो.
तुम्ही कलिग्ज आहात आणि प्रोफेशनल सेटअपमध्ये तुम्ही कोणाला असं बोलवताय. आणि शी रिफ्यूज टू गो. मग ती दुसरीकडे जात असताना त्यांनी तिचा रस्ता अडवला. इन his head हे सगळं एक बँटर चालू होतं, पण तो एक वर्क डिनर होता आणि it was not a place for banter. आणि जेव्हा तिने त्यांना खडे बोल सुनावले की तुम्ही हे नाही करू शकत, हे अनप्रोफेशनल आहे, आपण इकडे प्रोफेशनल एन्व्हायरमेंटमध्ये आहोत आणि तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे, असं म्हणून ती जेव्हा दुसरीकडे जायला लागली तेव्हा ती वळल्या वळल्या त्यांनी तिच्या पार्श्वभागावर, तिच्या बटवर एक चापटी मारली.
आणि परत सगळ्यांनी काही बघून न बघितल्यासारखं केलं की अरे हा माणूस ना दारू प्यायल्यावर याला काहीच कळत नाही, हा असं करतोच, काय बोलणार वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना रूपन देओल बजाज मात्र पूर्णपणे सुन्न झालेले. त्या सोडून बाकी कोणानीच ही छोटीशी गोष्ट नोटीसच केली नाही. पण ह्या गोष्टीने त्यांना मात्र चैन पडेनासं झालं. दुसऱ्या दिवशी त्यांनी आपले जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर होते त्यांच्याकडे जाऊन आधी ही कंप्लेंट रेज करायचा प्रयत्न केला. ज्यांच्या होम सेक्रेटरी होते, ज्यांच्या घरात ही पार्टी चालू होती, त्यांच्या त्यांच्या बायकोसमोर हे करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या म्हणाल्या, अरे तू काय कंप्लेंट करतेस, अजून एक बाई होती तिच्याबरोबर पण त्यांनी असंच केलेलं, ती रडत होती पण तिने काही कंप्लेंट वगैरे नाही केली, कुठे तू ऑफिशियल कंप्लेंट करतेस ह्या एवढ्या अशा गोष्टीसाठी. पण रूपन देओल बजाज हट्टाला पेटल्या की ही छोटीशी गोष्ट माझ्या दृष्टीने नाही आहे. त्यामुळे त्या पहिले गेल्या रिबेर्तो नावाच्या एका ऑफिसरकडे, जे तिथले सिनियर मोस्ट पोलीस ऑफिसर होते. आणि त्यांच्याकडे गेल्यावर ते म्हणाले की पूर्ण पोलीस खात्याच्या वतीने मी तुझी माफी मागतो. ते म्हणाले मला तुमच्या माफीचं काहीच नको आहे, ज्यांनी माझ्याबरोबर चुकीचं कृत्य केलं त्यांनी माझी माफी मागायला पाहिजे. त्याच्यावर त्यांनी असं वाक्य म्हटलं की तू ज्यांच्या विरुद्ध कंप्लेंट करतेस ते नाव आता तिरंग्यामध्ये लपेटलं गेलंय. कारण नॅचरली त्यांनी एवढं फेमस नाव होतं आणि एवढ्या गोष्टी किंवा त्या कायदा सुव्यवस्थेसाठी एवढं ते एक महत्त्वाचं नाव होतं की आता त्यांच्या विरुद्ध काही करणं is going directly against state, अशा पद्धतीचं त्यांनी त्यांच्या डोक्यात घातलं.
हो.
पण कारण इतका मोठा माणूस तो होता आणि त्यावेळेला त्याचं काम सुद्धा तितकं कदाचित राज्यासाठी महत्त्वाचं होतं.
कारण इतका मोठा माणूस होता तो.
त्यांच्या बोलण्यातनं हे सुद्धा लक्षात आलं की अरे त्याला सवयच आहे तशी, he doesn't mean that, किंवा त्याला सवयच आहे, त्यांनी असंच मारलं, एवढी काय मोठी गोष्ट आहे, किंवा त्याला ना दारू प्यायल्यावर काही एवढं त्याच्या लक्षात नाही राहत, मी त्याला किती वेळा सांगितलंय पण तो आता वागतो असं, आपण काय करणार, अशा प्रकारचे रिस्पॉन्सेस त्यांना मिळायला लागले. पुढे त्यांनी चीफ सेक्रेटरींना पत्र लिहिलं. तिथले तत्कालीन जे गव्हर्नर होते ते एक बंगालचे गृहस्थ होते, सिद्धार्थ शंकर रे नावाचे, त्यांच्या सेक्रेटरीला पत्र लिहिलं की रिबर्टोकडनं तुम्हाला एक लेटर गेलेलं असेल. ते पत्रही त्यांच्यापर्यंत पोचलं नव्हतं किंवा त्या पत्र जरी पोचलं असेल तरी त्याच्यावर काही ॲक्शन घेतली गेली नव्हती. हे सगळं होईपर्यंत 9 ते 10 दिवस गेलेले. आणि मग शेवटी त्या गव्हर्नरकडे गेल्या. गव्हर्नरकडे गेल्यावर म्हटलं की तुम्हाला 9 दिवस या घटनेला झाले, तुम्हाला सगळा प्रकार कळला असेल आणि मला सांगा तुम्ही याच्यावर काय ॲक्शन घेणार आहात. गव्हर्नरनी स्वतः जेव्हा त्यांना पर्सनली भेटायला बोलवून घेतलं तेव्हा त्यांचाही टोन हाच होता की मला माहिती आहे, मला सगळा घडलेला प्रकार कळला आहे आणि मला हे पण माहिती आहे तुझ्याबरोबर चुकीचं झालं आहे आणि मला हे पण माहिती आहे की त्याचा हा स्वभाव आहे, पण आता दारू प्यायल्यावर होतात ना अशा चुका, मी काय करू ह्याच्या पलीकडे.
ती म्हणाली, काय करू म्हणजे मी ऑफिशियली कंप्लेंट करते, मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, तुम्ही माझे ऑफिशियल बॉस आहात, सो हा माझा जॉब आहे तुमच्याकडे येऊन कंप्लेंट करणं. मी मीडियाकडेही जाऊ शकते, मी पोलीस कंप्लेंटही करू शकते, पण तुमच्याकडे येणं हे माझं कर्तव्य आहे.
हो.
कारण कायदासुद्धा हीच प्रोव्हिजन देतो. There is something called as government conduct rules, ज्याच्यात सिव्हिल सर्वंटचा कंडक्ट कसा असला पाहिजे याच्याबद्दलचे रूल्स आहेत आणि गव्हर्नरला ते एन्फोर्स करण्याची अथॉरिटी आहे. त्यामुळे तुम्ही ह्याच्याबद्दल एन्फोर्स करायला पाहिजे. हे त्यांनीही काही नाही केलं. ह्याच्या पुढे त्या पोलीस ऑफिसरकडे गेल्या. SSP जे होते, senior superintendent of police VN Singh, त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्या आणि त्या म्हणाल्या, आता मला ऑफिशियल FIR lodge करायची. ते म्हणाले ठीक आहे, रजिस्टर घेऊन या. सेक्टर 17मधनं त्यांनी रजिस्टर मागवून घेतलं, FIR lodge केली आणि त्यांच्याकडनं FIR लिहून घेतली डिटेल, तुमच्याबरोबर काय झालं, मग तुम्ही कुठे उभे होतात. हे परत किती ह्युमिलिएटिंग आहे याचा तू विचार कर, की एकतर तो इन्सिडेंट जगायचा, त्याच्यानंतर त्याच्याबद्दल इतक्या लोकांना प्लीड करायचं की कसं माझं चुकलंय हे तुम्ही समजून घ्या, ते समजून न घेतानाही ते सहन करायचं आणि त्यातून FIRमध्ये डिटेल्ड परत काय झालंय ते तुम्ही रिलिव्ह करायचं.
हो. हो.
पण प्रोसिजरचा भाग असल्याने त्यांनी ती FIR
पण हेच काय म्हणजे सगळ्याच केसेसमध्ये हेच करावं लागतं. म्हणजे रेपच्या केसेसमध्ये सुद्धा तुम्हाला इतकं डिटेल्ड तुमचं स्टेटमेंट लिहून द्यावंच लागतं.
करेक्ट, त्यामुळे हो, ॲब्सोल्युटली. सो त्यामुळे राईटली सो त्यांनी हे रायटिंगमध्ये टाकलं आणि त्या म्हणाल्या, ज्या क्षणी मी हे रायटिंगमध्ये टाकलं त्या क्षणी माझ्या मनात जे थोडंसं गिल्ट होतं, जे थोडंसं भय होतं ते निघून गेलं, कारण आता सगळं आउट इन the open होतं आणि आता मला एक पर्पज मिळाल्यासारखं झालं की हे माझ्याबरोबर झालं, हे कुणासोबत नाही व्हायला पाहिजे.
हं.
त्यांनी FIR नोंदवून घेतली, त्याची एक अक्नॉलेज कॉपी त्यांना दिली. सो त्यांना वाटलं आता आपल्याला justice मिळेल. त्यांनी ती FIR एका एन्व्हलपमध्ये बंद केली, ती सील केली आणि म्हणाले आता तू जा. FIR नोंदवून घेणं हे माझं काम आहे, पण त्याच्या पुढे काय करणं हे माझं काम नाही आहे, किंवा त्याच्या पुढे ॲक्शन नोंदवून घेणंच न घेणं हे माझं काम नाही आहे, कारण तू जो गुन्हा सांगतेस तो मुळात गंभीर किंवा आपण जे मागे एका एपिसोडमध्ये दखलपात्र कॉग्निझेबल हा गुन्हा नाहीच आहे.
हो.
त्यामुळे FIR नोंदवून घेतली ते माझं काम होतं, ड्युटी होती, पण ह्याच्या पुढे त्यांना शिक्षा व्हावी ही माझी ड्युटी नाही आहे आणि त्यामुळे आता तू जा, ह्याच्या पुढे काही होणार नाही. त्यांनी मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये दखल मागितली की नाही, ही नोंदवून घेतलेली FIRमध्ये कंपल्सरी इन्व्हेस्टिगेशन सुरू करा. ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना KPS Gill यांनी हायकोर्टामध्ये एक अर्ज, हे थोडं कदाचित जर टेक्निकल होत असेल तर प्लीज मला प्रश्न विचार, की हायकोर्टामध्ये त्यांनी एक अर्ज दाखल केला KPS गिलनी, ज्याला क्वॉशिंग ऑफ FIR असं म्हणतात.
हं, हं, हं. नाही, नाही, नाही. ओके.
म्हणजे तुमच्या विरुद्ध जर एखादी FIR झाली असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही FIR काही चुकीच्या ग्राउंड्सवर केली आहे किंवा काही हे केली आहे, तर हायकोर्टाला डायरेक्ट अधिकार दिलेले आहेत हे बघून ती क्वॉश करणं, म्हणजे संपुष्ट खारिज करण्याचे अधिकार हायकोर्टाला दिलेले आहेत.
खारिज करणं.
त्याप्रमाणे त्यांनी हायकोर्टात गेले की ही FIR baseless आहे आणि बऱ्याच अजून ग्राउंड्सवर की एकतर कॉग्निझेबल नाहीच आहेत ऑफेन्सेस वगैरे सगळे. आणि हायकोर्टाने 1995 साली ती FIR quash केली.
ओके.
हायकोर्टाने जेव्हा ही FIR quash केली, त्याच्यामध्ये तीन ग्राउंड्स दिलेले होते. पहिले मी म्हटलं तसं हा काही कॉग्निझेबल ऑफेन्स नाही, हे दखलपात्र गुन्हे नाही आहेत. दुसरं असं आहे की 11 दिवस का थांबली? जर एखादा सिरियस गुन्हा असेल तर 11 दिवस थांबण्याची काय गरज होती? इमिडिएट का नाही? त्यामुळे ह्या 11 दिवसाच्या डिलेला जरी त्यांनी व्यवस्थित प्रत्येक स्टेपला ट्रॅक केलं असेल, आधी सिनियर ऑफिसर्सकडनं हळूहळू एस्केलेशन जरी वाढलं असेल, तरी ह्या 11 दिवसाच्या डिलेला अनरिझनेबल डिले हायकोर्टाने मानलं.
हं. ओके.
आणि तिसरं आणि महत्त्वाचं जे कारण होतं, परत हे थोडं टेक्निकल आहे, IPCमधला सेक्शन 95 असं म्हणतं की जर एखाद्या गुन्ह्यातनं होणारा हार्म हा अगदी मायनर असेल तर त्याच्याबद्दल कंप्लेंट करायची गरज नाही किंवा तर त्याच्यावर काहीच म्हणजे तो गुन्हा नाही किंवा अपराध नाही. आणि त्याची
आणि हे काय बेसिसवरती ठरवलं जातं?
डेफिनेशन अशी केली आहे की not an offence if a harm caused is so ordinary that a conscious normal person will not complain about it. म्हणजे काय, तर जर मी तुला टपली मारली आणि मी इथे सोनाली बसले, तिला टपली मारली किंवा अजून 10-12 लोकांना टपल्या मारल्या आणि 10-12 लोक ठीक आहे, हां हां ठीक आहे असं म्हणून गेले, कारण नॉर्मल टपली मारल्यावर कोण कंप्लेंट करतं, असं असेल तर तू टपली मारण्याची तुला जो हार्म झालाय तो सिग्निफिकंट नाही आहे, म्हणून ते सेक्शन 95 अंडर पडतं,
म्हणजे जसं आपण राजकारण्यांवरती त्यांनी आमच्यासोबत धोका केला असं आपण केस करू शकत नाही, कारण तो कोणीच कंप्लेन करत नाही.
कारण कोणीच कंप्लेंट करत नाही. करेक्ट. असं कितीचं नुकसान झालंय तुझं, त्यामुळे या ग्राउंड्सवर ती FIR quash केली गेली.
काहीच नाही.
हा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये परत चॅलेंज केला गेला. हे सगळं घडत असताना हा गुन्हा जो आहे, जो गुन्हा नव्हताच, हे लपवण्यासाठी किंवा हे करण्यासाठी एक पॅरलल अख्खा समाज, ज्याच्यामध्ये सिव्हिल सर्वंट्स होते, ज्याच्यामध्ये वेगवेगळे पोलीस ऑफिसर होते, वेगवेगळे अधिकारी होते, ते सगळे एका सिंगल मिशननी चाललेले की कसं आपण ह्यांना प्रेशराईज करून ही कंप्लेंट मागे घ्यायला लावायची, ज्याच्यामध्ये त्यांना बदल्यांच्या धमक्या मिळाल्या, त्यांना तुमच्या विरुद्धच्या ज्या काही इंटरनल कंप्लेंट्स होत्या त्या फ्लेअरअप करून वाढवण्याच्या कंप्लेंट्स मिळाल्या. आणि सगळ्यात वाईट असं होतं की त्यांचा जो मुलगा होता, जो लंडनला शिकत होता, तो सुट्टीसाठी इकडे भारतात परत आलेला.
त्याच्याविरुद्ध 10 ते 12 वेगवेगळ्या पोलीस कंप्लेंट झाल्या की हा आतंकवाद्यांशी संबंध ठेवून आहे.
अरे बापरे!
रूपन देओल बजाज ह्या माहेरच्या सिख असल्यामुळे त्यांचा खलिस्तानींशी काही संबंध आहे आणि म्हणून त्यांचा अजेंडा पुढे नेण्यासाठी KPS Gill यांच्या विरोधात हे कॅम्पेन करतायत किंवा हे एका नवीन म्हणजे जे एनी केसेसमध्ये होतं की मेल हेटिंगचं हे एक कल्चर आहे, ह्याचा अशा विविध कॉन्स्पिरसी थिअरीज ॲक्टिव्हली रोज होत होत्या. आणि कॉन्स्पिरसी थिअरीज नाही तर त्यांच्या मुलाच्या विरुद्ध ॲक्च्युअल खोट्या पोलीस FIRs दाखल करण्यात आल्या.
केसेस दाखल झाल्या.
त्यांना अशी पत्र यायची की तुम्ही करताय ते काम खूप छान आहे, आम्हाला तुमचा सपोर्ट आहे आणि आम्हाला खूप अभिमान वाटतो जेव्हा आम्ही बघतो की तुमचा मुलगा सेक्टर 16च्या ह्या स्कूलमध्ये सकाळी 10 वाजून 5 मिनिटांनी रोज जातो.
बापरे!
अशा प्रकारची लेटर्स, म्हणजे त्यांचे खूप इंटरव्ह्यूज आहेत. मी ह्या रिसर्चमध्ये 2-3 इंटरव्ह्यूज ऐकले. अनफॉर्च्युनेटली ते पंजाबीमध्ये आहेत, पण आपल्याला कळतं थोडंफार. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ह्या केसेस सगळ्या सांगितलेल्या आहेत. अजूनही अनेक अशा केसेस आहेत जिथे त्यांच्या घरच्यांना थ्रेटन, कारण ह्या बाईला थ्रेटन करून तर ती काही बधत नाही आहे.
हो.
आणि मग असं पण एक जे नॅचरली सुरू होतं की हिलाच का त्यांना त्रास द्यावासा वाटला, मग हिनेच काही इनिशिएट केलं असेल का? So Everything became about की कसं त्यांची चूक आहे किंवा कसं त्या छोट्याशा मुद्द्याचं मोठं करतायत जेव्हा हा माणूस आपल्या देशासाठी एवढं मोठं काम करतोय.
of course.
फायनली ही केस सुप्रीम कोर्टामध्ये गेली तेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की म्हणजे ह्यातल्या लँडमार्क केसेसमध्ये ही एक केस आहे. सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाला सांगितलं की ही क्वॉशिंगची ऑर्डर चुकीची आहे आणि जी काही FIR आहे त्याचं तुम्ही व्यवस्थित निरसन करा आणि सगळ्या गोष्टी बघा. याच्यात 3-4 गोष्टी मला खूप महत्त्वाच्या वाटतात. जी एक वन विटनेस आत्ता आपण मानतो की जर एखाद्या महिलेविरुद्ध अत्याचार झालाय आणि कुठचेही विटनेस नाही आहेत ती महिला सोडून, तर ती एकटी महिलेचा विटनेस हा ग्राह्य धरला जातो.
हो.
आउटरेजिंग मॉडेस्टी ऑफ अ वुमनच्या वेळेला इंटेन्शनचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा किंवा कन्सेंटचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा त्या बाईचं नाही म्हणणं हा एक पुरावा म्हणून धरला जातो. अर्थात तिचा पूर्ण खरं असलं पाहिजे, तिने कधी काही लपवून ठेवलं नाही पाहिजे, ह्या सत्याच्या गोष्टी तर आहेतच.
हो.
पण ही जी केस आहे किंवा ह्याच्या आधीपर्यंत जनरली किंवा आपल्यालाही असं माहिती आहे की आपण आउटरेजिंग मॉडेस्टीला विनयभंग असं म्हणतो मराठीत. बरेचदा आपण बलात्कार आणि विनयभंग ह्या गोष्टी समानार्थी शब्द म्हणून वापरतो.
हो.
बलात्कारामध्ये नॅचरली 100% खरं आहे की विनयभंग होतोच, पण प्रत्येक विनयभंग बलात्कारापर्यंत पुढे जातोच असं नाही. आणि हे एक मोठं डिस्टिंक्शन ह्या केसमध्ये अधोरेखित झालं की एखाद्या स्त्रीचा विनय, मग ती स्त्री समाजाच्या कुठच्याही टप्प्यातली असो, कुठच्याही प्रकारचं काम करणं असो, तो विनय काय आहे हे ठरवायचा अधिकार हा त्या स्त्रीला आहे आणि त्या विनयाचा भंग झालाय हे सांगण्याचा अधिकारही त्या स्त्रीला आहे. त्यामुळे जी छोटीशी गोष्ट असं म्हणतो ती गोष्ट छोटी नाही आहे, हे ठरवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त त्या स्त्रीला आहे. आणि ही खरंच एक लँडमार्क जजमेंट होती. त्यानंतर ती FIR investigate झाली, त्यांना 5 महिन्याची शिक्षा झाली, फाईन झाला, मग त्यांनी ती चॅलेंज केली, तो प्रोबेशनमध्ये आणण्यात आला.
अच्छा.
पण म्हणजे जरी जेवढी हवी तेवढी शिक्षा झाली नाही झाली ही डिबेट असली तरी त्यांना शिक्षा कायद्याने झाली, फाईन झाला, प्रोबेशन, जेल टाईम ह्या सगळ्या गोष्टी त्यांना झाल्या.
हो.
आणि हे झालं एका बाईच्या 17 वर्षाच्या लीगल बॅटलमुळे.
17 वर्ष.
17 वर्ष. 2005 साली याचा फायनल निकाल लागला.
बापरे.
आणि अजूनही बघितलं तरी आपण त्यांना सुपर कॉपच म्हणतो आणि ह्या बाईला असं म्हणतो की एक बाई जिने छोटीशी गोष्ट खूप वाढवून चढवून तिच्याबद्दल केलं. I think comment सेक्शनमध्ये पण आपल्याला कदाचित असे एखाद दोन हे येतील की एवढ्या मोठ्या गुन्हे घडत असताना तुम्ही या छोट्याशा गोष्टीबद्दल का बोलताय. पण मला असं वाटलं की आपण नागरिकशास्त्र म्हणून बोलत असताना ह्या परत मी कोट्समध्ये टाकते, ह्या छोट्याशा गोष्टीबद्दल बोलणं खूप गरजेचं आहे.
मग खूपच इंटरेस्टिंग खरं तर केस आहे ही. म्हणजे आपण ज्यावेळेस सतत योग्य काय, अयोग्य काय, खरं काय, खोटं काय हे सतत शोधायचा प्रयत्न करतो आणि जिथे काही गुन्हे जे कदाचित वरकरवी दिसताना खूप मोठे दिसत नाहीत, त्याचा इम्पॅक्ट तितका मोठा दिसत नाहीत, पण ते आपल्या सगळ्यांच्या मानसिकतेत कारण इतके भिनलेले आहेत.
खरं.
म्हणजे हा टिपिकल पुरुषप्रधान संस्कृतीमधनं आलेला हा विचार आहे की कायच झालं ना, एका मोठ्या पुरुष माणसाने ज्याचं इतकं मोठं योगदान आहे देशासाठी, त्याने एक छोटी चूक केली जी खरं तर त्यांच्यासाठी चूकही नाहीये, पण ठीक आहे तुला चूक वाटते का, तर चूक केली तर काय मोठा फरक पडला. तर हा जो मेंटॅलिटीवरचा जो आघात आहे ना, तो मला वाटतं खूप इंटरेस्टिंगली त्या बाईंनी, मला नाही वाटत त्या माणसाला शिक्षा व्हावी आणि मग किती काळ शिक्षा व्हावी याच्यासाठीचा त्यांचा हट्ट होता, पण हा सुद्धा एक गुन्हा आहे आणि हा सुद्धा एक दखलपात्र गुन्हा आहे.
लढा. करेक्ट.
मला वाटतं त्याच्यासाठीचं ते फाईट आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. मला वाटतं ही म्हणजे तू स्वतः पॉशसाठी काम करते, ही पॉशसाठीची आयडियल केस आहे.
हो, ॲब्सोल्युटली.
म्हणजे आपण वेगवेगळी लोकं, वेगवेगळी माणसं आपापल्या वर्कस्पेसमध्ये, ऑफिसेसमध्ये काम करत असतो आणि तिथे हरासमेंट असेल, शाब्दिक टोचणं असेल, शिव्याशाप असेल किंवा काही पद्धतीचा त्रास देणं असेल, सेक्शुअली असेल, या सगळ्या गोष्टी बऱ्याच लोकांना अनुभवायला मिळतात. तर खरं तर ही आयडियल पॉशची केस आहे.
हो.
आत्ता मला वाटतं प्रत्येक ऑर्गनायझेशन्समध्ये पॉश कंपल्सरी आहे आणि तिथे इंटरनल कमिटीजमध्ये त्यांना या सगळ्या गोष्टी करता येतात.
ॲब्सोल्युटली.
पण ज्यावेळेस हे सगळं नव्हतं त्यावेळेस माझ्यासोबत चूक झालेलं आहे आणि मला त्यासाठीचा न्याय पाहिजे. मला वाटतं हा विचार जास्त महत्त्वाचा आहे than what we achieve out of it.
Absolutely. Absolutely. आणि हे जे एक आपल्याकडे आहे ना, म्हणजे आजही अनेक हे असं होतं किंवा अगदी नाही प्रामाणिकपणे सांगायचं तर माझीही कदाचित अशी मेंटॅलिटी आहे की समजा असं काही चुकीचं झालं तर आवाज उठवायचं सोडून आपण ते जाऊ दे असं म्हणून त्याच्याकडे कानाडोळा करतो. किंवा म्हणजे फॉर एक्झाम्पल जर पार्टीमध्ये ॲक्च्युली असा काही प्रसंग झाला तर आपण पण म्हणू जाऊ दे, मी सीन नाही क्रिएट करत बाई उगाच.
हो.
हे सीन क्रिएट न करणं किंवा मजा न घालवणं याचं प्रेशर इतकं टाकलेलं आहे आपण समाज म्हणून बायकांवर. आणि हे समाजाकडनं येणारं प्रेशर आहे, हे ना कायद्याकडनं येतं किंवा ना कुठच्या एखाद्या व्यक्तीकडनं येतं. हे आपण इन जनरल समाज म्हणून सगळ्यांकडनं हे येणारं प्रेशर आहे की जाऊ दे ना, ही छोटीशीच गोष्ट तर आहे, जाऊ दे, कशाला एवढा मोठा सीन क्रिएट करायचा. तर हा पण एक गुन्हा आहे आणि माझ्या मते म्हणून गुन्हेगार कोणमध्ये हा बोलणं गरजेचं आहे.
आणि मला यातनं ना पोझिशन सुद्धा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हीच जर केस आपण थोड्या वेगळ्या अर्थानं समजून घ्यायचा प्रयत्न केला, म्हणजे आता ते गिल आहेत, ते खूप मोठ्या पोझिशनवरती आहेत, प्रतिष्ठित व्यक्ती आहे, त्यांनी हे केलं म्हणून तो कदाचित एक छोटा गुन्हा आहे.
हं. हं. हं.
इमॅजिन त्या what ever सेटिंगमधल्या पिऊनने हे कृती केली असती तर ही केस त्या पद्धतीनं हाताळली गेली असती का?
हो.
तर म्हणजे मला हाच जो एक डिफरन्स जाणवतो ना प्रत्येक वेळेस की कोण तो गुन्हा करतो आहे याच्यावरनं सुद्धा त्याच्या त्या गुन्ह्याला काय पद्धतीनं वागवलं जाणार आहे.
वर सुद्धा.
म्हणजे मी नेटफ्लिक्सवरती एक 100 ह्युमन्स नावाची एक एक्सपेरिमेंटल सिरीज आहे, मला ती अतिशय आवडते.
हं.
त्यात असाच एक एक्सपेरिमेंट केला होता की एकच पद्धतीचा गुन्हा आणि एक ॲफ्लुएंट दिसणारी व्यक्ती जी प्रतिष्ठित किंवा काय बऱ्या घरची आहे असं वाटतं आणि एक काय साधारण मागास फॅमिलीमधून आलेली व्यक्ती. ज्यावेळेस लोकांना विचारलं की या लोकांना काय पद्धतीची शिक्षा द्यायला हवी, तर अर्थात जी व्यक्ती थोडी ॲफ्लुएंट दिसत होती, जी व्यक्ती सुशिक्षित प्रतिष्ठित घरातली वाटत होती, त्या व्यक्तीला लोकांनी कमी शिक्षा दिली. तर गुन्ह्यापेक्षा पण कोण तो गुन्हा करतोय हे पण मॅटर करतं.
ॲब्सोल्युटली.
मला वाटतं हा आपला सोशल मेंटल फ्लॉ आहे आणि मला वाटतं अशा केसेस आणि या छोट्या छोट्या पद्धतीचे बॅटल्स लोकांनी लढणं आणि ते डिस्कस होणं पण महत्त्वाचं आहे, कारण त्याच्याशिवाय कळणार नाही की हे अच्छा एवढंच आहे का, एवढं नाही आहे, म्हणजे तुझ्यासाठी एवढंच असेल, इतकं छोटा तो विषय कदाचित नाहीये.
मेंटल. खरं. आणि आणि मला ना सगळ्यात कुठच्या शब्दाचा राग येत असेल ना, ह्या केसमध्येच नाही, एकंदर डोमेस्टिक व्हायलन्सच्या, म्हणजे गेल्या वेळेला आपण जी किरणजीत आहलुवालियाची केस बघितली किंवा अशा बऱ्याच केसेसमध्ये एका शब्दाचा मला राग येत असेल तर तो शब्द म्हणजे स्वभाव.
हो.
म्हणजे अरे आता तुला माहिती आहे ना त्याचा स्वभावच असा आहे, त्याला ही मीन्स वेल, फक्त तो असा कधी कधी मस्करीत करतो, किंवा तुला माहिती आहे ना त्याचा स्वभाव असा आहे, त्याला येतो पटकन राग.
हो.
स्वभाव हा तुमचा सोसायटीमध्ये काही दुष्कृत्य करण्याचा डिफेन्स कसा असू शकतो? आणि समाज म्हणून आपण बरेचदा ह्या गोष्टीला जस्टिफाय करायला जातो.
हो.
म्हणजे किती डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेसमध्येही होतं की आता त्याचा स्वभाव तर तापटच आहे, तिने कशाला त्याला राग दिला, किंवा ह्या गोष्टी, किंवा ह्या सगळ्या छोट्या असतील की आता तुम्हाला माहिती आहे ना पुरुषांचा स्वभाव कसा असतो, बायका म्हणूनच आपण नको का सावरून घ्यायला, हा असेल.
हो.
तर स्वभाव हे कसं जस्टिफिकेशन असू शकतं कुठच्याच कृत्याला?
हो. मला त्याच्यामुळे ही केस इतकी महत्त्वाची वाटते की खरं तर ही केस त्या एका ॲक्शनबद्दल किंवा एका कृतीबद्दल नाहीच आहे. ही केस खरं तर त्या मेंटॅलिटीबद्दल आहे की मी इतका मोठा प्रतिष्ठित व्यक्ती आहे आणि एका पब्लिक पार्टीमध्ये जिथे इतर लोक आहे अशा ठिकाणी मी एका प्रतिष्ठित बाईला तिच्या पार्श्वभागावर एक चापटी देऊ शकतो आणि त्याच्यात काहीही गैर नाही, या मेंटॅलिटी विरोधात ती लढली आहे.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे हे जास्त एम्पॉवरिंग आहे की आपण एका व्यक्तीविरोधात नाही तर या पद्धतीच्या मानसिकतेविरोधात लढू शकतो आणि त्याच्यासाठी न्यायही मागू शकतो.
वृत्तीविरुद्ध. ॲब्सोल्युटली.
तर हे खूपच इंटरेस्टिंग एक होप या पद्धतीनं देतो. म्हणजे अर्थात यात बोलणारी लोकं असतील की काय पद्मश्रीसारख्या पद्मश्री मिळणाऱ्या माणसाला अशा केसमध्ये अडकवायचं का, पण मला आपण कायम तो जो आपला बायस असतो ना की चांगल्या माणसाची थोडीशी वाईट कृती आपण कानाडोळा करतो, तर त्याच्याकडे आपणच एकदा परत बघण्याची गरज आहे मला असं वाटतं. म्हणजे माणूस माणसाच्या ठिकाणी आणि त्याचं काम त्याच्या कामाच्या ठिकाणी, आणि ते दोन्हीही त्याची गल्लत करता कामा नये. म्हणजे कदाचित तितकंच भारतासाठी, देशासाठी, त्या राज्यासाठी महत्त्वाचं काम करणारी ती व्यक्ती आहे, पण त्याच्याही हातून ती गोष्ट घडू शकते आणि या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं पाहता आल्या पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे जर त्या व्यक्तीचं योगदान आपण वेगळं करून पाहू शकलो आणि त्या व्यक्तीने केलेली चूक किंवा कृती त्या पद्धतीनं वेगळी करून पाहू शकलो तर मला वाटतं तसा आपल्याला त्रास होणार नाही.
ॲब्सोल्युटली.
पण अनफॉर्च्युनेटली तसं आपल्याकडे होताना दिसत नाही.
हो, होत नाही. I think ही थोडी वेगळ्या प्रकारची केस होती आपल्या नेहमीच्या केसेसपेक्षा, पण I think या केसेसबद्दलही बोललं गेलं पाहिजे.
हो,
आणि तुम्ही प्लीज कमेंट सेक्शनमध्येही तुमचे विचार मांडा.
अर्थात.
तुम्हाला अजून कुठच्या केसेसबद्दल बोलायला, ऐकायला आवडेल हेही आम्हाला नक्की सांगा. आणि धन्यवाद. बोलत राहूया.